हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. शेहेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण पाचव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीकृष्ण हे स्वयं आदिपुरुष भगवान आहेत आणि इतर सर्व अवतारांचा त्यांच्यापासूनच उगम होतो. या श्रीमद भागवताच्या विधानाला या श्लोकामध्ये स्पष्ट दुजोरा देण्यात आला आहे. तर असे जे भगवंत आहेत ते कसे आहेत? भगवंत हे आदिपुरुष आहेत. सगळे जे अवतार आहेत ते भगवंतांपासूनच निर्माण होतात. तर हा सांगणारा श्रीमद भागवतम मधला श्लोक आहे पहिल्या स्कंदाचा एक पॉईंट तीन पॉईंट अठ्ठावीस. यामध्ये म्हटलं आहे, ये ते चांशकला पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रारी व्याकुलम लोकम मृडयंती युगे युगे. हे सर्व भगवंतांचे अंश अवतार अथवा कला अवतार आहेत, परंतु श्रीकृष्ण हे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. कृष्ण अस्तु भगवान स्वयं. श्रीकृष्ण हे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. जेव्हा जेव्हा नास्तिक लोक उपद्रव देतात तेव्हा तेव्हा आस्तिक लोकांना संरक्षण देण्यासाठी भगवंतांचे असे हे अवतार ग्रहलोकातून प्रकट होत असतात. तर <clears throat> आपण जाणलं आहे की श्रीकृष्ण हे स्वयं आदिपुरुष भगवंत आहेत आणि त्यांच्यापासूनच सगळे अवतार प्रकट होतात. पुढे वाचते आहे, ते आपल्या, ते म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण आपल्या विस्तारित रूपांपासून भिन्न नाहीत, वेगळे नाहीत आणि असंख्य रूपांतील कोणत्याही रूपांमध्ये ते परमेश्वरच असतात. या सर्व रूपांमध्ये ते भगवान श्रीकृष्ण एखाद्या युवकाप्रमाणेच नवयुवक असतात, चिरतरुण असतात. कारण तेच भगवंतांचे शाश्वत रूप आहे. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्या रूपाबद्दल इथे वर्णन केलं आहे, जे श्रील प्रभुपादांनी ब्रह्मसंहिता हा श्लोक आहे, ब्रह्मसंहिता हा ग्रंथ आहे, त्यातल्या श्लोकामधून घेतलेला आहे. तो श्लोक आहे अद्वैतमच्युतम अनादिम अनंतरूपम आद्यम पुराण पुरुषम नवयौवनम च. तर हा श्लोक आहे, यातनं ब्रह्माजी भगवंतांची स्तुती करताना म्हणतात, हे भगवंता तुम्ही अद्वैत आहात. अद्वैत म्हणजे काय आहेत? एकमेव अद्वितीय असे सर्वश्रेष्ठ तुम्ही आहात. अद्वैत अच्युतम, अच्युत तुम्ही आहात. तुमचं कधी तुमच्यामध्ये काही परिवर्तन होत नाही, बदल होत नाही, क्षय व्यय होत नाही, तुमची काही तुमच्यातल्या गोष्टी कमी होत नाही, तुमचं कधीच पतन होत नाही. असे भगवंत आहेत, ते अनादिम आहेत, त्यांच्या आधी कोणीच नाही, ते प्रारंभ रहित आहेत. आणि अनंत रूपम, भगवंत अशी अनंत रूपांमध्ये प्रकट होत असतात. आद्यम सर्वांचे प्रारंभ मूळ भगवंत आहेत. आणि पुराण पुरुष अतिशय प्राचीन काळापासून भगवंत उपस्थित आहेत. आणि तरीसुद्धा पुढचा शब्द काय आहे? नवयौवनम च, अतिशय सुंदर तरुण नवयौवन रूपात भगवंत सदैव असतात. एखाद्या युवकाप्रमाणे नवयुवक भगवंत असतात. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल ब्रह्माजी पुढे लिहितात, वेदेषु दुर्लभम, तर वेदांद्वारे भगवंतांना जाणणं दुर्लभ आहे. अदुर्लभम आत्मभक्तो, जेव्हा भगवंतांची भक्ती एखादा व्यक्ती करतो, भगवंतांवर प्रेम करतो, तेव्हा असा हा व्यक्ती आहे तो भगवंतांना जाणू शकतो. तर भगवंतांच्या भक्ताद्वारे भगवंतांना जाणणं शक्य आहे. तर असे हे जे भगवंत आहेत त्यां त्यांच्याबद्दल ब्रह्माजी आपल्या या ब्रह्मसंहितेतल्या श्लोकात स्तुती करत आहेत. आणि पुढे शेवटी इथे लिहिलं आहे ते वाचूया. जो श्रीकृष्णांना जाणतो तो भौतिक प्रकृतीच्या संसर्गातून तात्काळ मुक्त होतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते त्यांच्याबद्दल व्यक्ती अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जाणू शकतो. आणि भगवंतांबद्दल जो कोणी जाणतो आहे आणि भक्ती करायला शिकतो आहे, भगवंतांची मोठ्या प्रेमाने भक्तिभावनेने तो भक्ती करतोय, भक्तिमय सेवेत मग्न होतो आहे, तर हळूहळू हळूहळू काय होईल, त्याची आध्यात्मिक प्रगती होत जाते. आणि म्हणून म्हटलं आहे की जो श्रीकृष्णांना जाणतो तो भौतिक प्रकृतीच्या संसर्गातून तात्काळ मुक्त होतो, असं भगवंतांनी चार पॉईंट नऊ या भगवद्गीतेच्या श्लोकात सांगितलं आहे. भगवंत काय म्हणत आहेत, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः. तर भगवंत म्हणतात जन्म म्हणजे माझं अवतरित होणं, कर्म म्हणजे माझ्या लीला, च मे दिव्यम हे सगळं दिव्य आहे. तर असं जेव्हा हे भगवंतांबद्दल दिव्यत्व सगळं जाणलं आहे भक्तांनी आणि तो भगवंतांची नक्कीच काय करणार आहे, आता भक्ती करणार आहे, तर असा व्यक्ती भगवंतांना जाणतो आहे. तर त्याविषयी भगवंत अर्जुनाला या श्लोकात म्हणत आहेत चार पॉईंट नऊ मध्ये की असा हा व्यक्ती आहे तो यो वेत्ती तत्वतः, तत्वतः यथार्थ रूपाने मला जाणतो, तेव्हा त्यक्त्वा देहम, अशा व्यक्तीने या भौतिक जगतात त्यक्त्वा हे भौतिक देह मिळालाय तो जेव्हा सोडला आहे, पुनर्जन्म नैती, त्याला पुन्हा या भौतिक जगतात जन्म घ्यायला लागणार नाही, यायला लागणार नाही. माम येती, तो माझ्याकडे माझ्या धामात परत येतो, मला प्राप्त करतो. सो अर्जुना, तर अशा प्रकारे तो माझ्या भगवत धामाची प्राप्ती करतो. अर्जुना, हे अर्जुना तू हे जाणून घे. तर अशा प्रकारे आपण जाणलं आहे की श्रील प्रभुपाद समजवतात की भगवंतांना आपण जाणलं तर काय होईल, आपण आपल्याला या भौतिक जगतात राहायला लागणार नाही, आपण भगवंतांच्या सेवेत आध्यात्मिक जगतात जाऊ शकतो. हां, तर एक या श्लोकाबद्दल सांगायचं राहिलं ते सांगते की छत्तीसाव्या श्लोकापासून अर्जुनाने शेहेचाळीसाव्या श्लोकापर्यंत भगवंतांची स्तुती केली आहे आणि भगवंतांना प्रार्थना सुद्धा अर्पण केल्या आहेत.
तर आपला हा शेहेचाळीसावा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.